पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे विज्युअल म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे तर अजिबातच नाही परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवलेले पुरुषांचे चेहरे दाखवलेले आणि एक त्याच्या माध्यमातन याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा सर्व ते सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस मध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे अशा स्वरूपामध्ये खोट त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉइंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्याच चित्रीकरणामधलं दिसतंय त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातन त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये तर सापडलेलं आहे आणि तिलाही माहिती नाही असं ते म्हणते जे काय असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होत यांनी तर काही त्या ठिकाणी यांचा बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होत आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होते खरं की नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाच करण वारंवार प्रांजल खेळलकरचं नाव घेणं ना। एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे ते मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का किंवा अल्कोहोल सापडल दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा पाहिला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल आपले डॉक्टरने रिपोर्ट दिला असेल हा दिसत पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्जचा रिपोर्ट का नाही येत अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्स चा रिपोर्ट येत नाही अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्जच्या संदर्भामध्ये शेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात ते ते टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोलचा या संदर्भामध्ये जर हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतला त्याच्यात नाव येत आहे की प्रांजल खेळलकरांनी या जाऊ असे नाव येऊन राहिले मीडियाला खरं काय खोटं काय ते माहित नाही परंतु यामधून ते माझ्या जावयाने मला सांगितलं की मी कधी आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आताही ड्रग घेतलेला नाही असं त्यांनी म्हणजे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेला खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण या महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या आम माझ्या जाव्याने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांचे पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडीओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे विज्युअल आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडिओ ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे हे प्लेन पोलीस आहे ते दिसत आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे एकंदरीत हा प्रकार संशयास्पद या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स दिसतात लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा कारण तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा कारण की काही हनी ट्रॅप झाला म्हणा त्याची इतकी गौगाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खर्चे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय